नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम जनतेला गणेशोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या गणरायाचं आगमन आता घराघरात होतं आहे. त्याच्या कृपेने 2 वर्षापासून कायम असलेलं करोनाचं संकट अखेर दूर झालं आहे. त्यामुळे यंदा आपण गणरायाचं उत्साहात आणि जल्लोषात तसंच निर्बंधमुक्त वातावरणात स्वागत करतो आहे. गणेशाचं हे आगमन आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि समाधान घेऊन येवो अशी प्रार्थना मी श्रीचरणी करतो. लाडक्या गणरायाचा उत्सव करताना महाराष्ट्राच्या विकासाचा पुनश्च श्री गणेशा करण्याचा आपण संकल्प करूया. त्यासाठी आपण सर्व एकजुटीने आणि कोणत्याही आव्हानांची पर्वा न बाळगता सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. उत्सव साजरा करताना सामाजिक भान जपणं देखील आवश्यक आहे. आरोग्य, शिक्षण, पर्यावरण यासारख्या विषयांवर सार्वजनिक गणेश मंडळांनी भर देऊन जनजागृती करावी असं आवाहन या निमित्ताने मी सर्व गणेश भक्तांना करतो. बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या सर्वांच्या साक्षीनं महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा दृढ संकल्प आम्ही केला आहे. या संकल्पपूर्तीसाठी आपल्या मनातलं सरकार सर्वतोपरी प्रयत्नशील आहे अशी ग्वाही या निमित्ताने मी आपणास देतो. राज्याच्या विकासाचं आमचं मनोरथ पूर्णत्वास जाण्यासाठी आपली साथही आम्हाला हवी आहे. करोना संकटामुळे मंदावलेली विकासाची गती आपल्याला पुन्हा गाठायची आहे. त्यासाठी कितीही आव्हानं येऊ देत, त्यांची तमा करायची नाही अशी हिंमत बाळगूया. लाडक्या गणरायाचं स्वागत करताना महाराष्ट्राच्या विकासाचा पुनश्च श्री गणेशा करण्याचा संकल्प पूर्णत्वास जावा यासाठी मी गणरायाला साकडं घालतो. मोकळ्या वातावरणात मोकळा श्वास घेत हा गणेशोत्सव आपण सर्वांनी धूमधडाक्यात साजरा करूया. पुनश्च सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.